जगद्गुरू तुकोबाराय यांच्याविरुद्ध 27 जानेवारी रोजी आक्षेपार्ह विधान करणाऱ्या मध्य प्रदेशातील छतरपूर स्थित bageshwar dham निवासी धीरेंद्र महाराज शास्त्री यांच्याविरुद्ध वंचित आघाडीने सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली Murtizapur वंचित आघाडीचे तालुकाध्यक्ष सुनील सरदार यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकारी तसेच Murtizapur शहर पोलीस स्टेशनला 1 फेब्रुवारी रोजी तक्रार दाखल करण्यात आली आहे. गेल्या 7 जानेवारी रोजी नागपूर येथे कथा वाचन करण्यासाठी आलेल्या धीरेंद्र शास्त्री यांना त्या कारणाने प्रसिद्धीच्या झोतात आहेत. सोशल मीडियावर 27 जानेवारीला जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्याविषयी चुकीचे वक्तव्य केल्याबद्दल जनमानसात रोष निर्माण झाला आहे. तक्रार सादर करतेवेळी वंचितचे तालुकाध्यक्ष सुनील सरदार यांनी धीरेंद्र शास्त्री यांच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
बाळासाहेब आंबेडकर राष्ट्रीय नेते, वंचित बहुजन आघाडी आणि तालुका Murtizapur वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही पोलीस स्टेशन शहर येथे ठाणेदार साहेबांना निवेदन दिले की निवेदनामध्ये संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्यावर आक्षेपार्ह शब्द बोलून हे बागेश्वर शास्त्री यांनी चुकीचे वक्तव्य करून ह्या कुणबी समाज व इतर सर्व समाजाच्या भावना दुखवल्या गेल्या, असे कोणी करू नये याकरिता यांच्यावर कठोर कारवाई व त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. या निवेदनाद्वारे आम्ही यांना लेखी स्वरूपामध्ये दिलेलं आहे निवेदन. यांची तक्रार यांनी खरोखर या तक्रारीची दखल घेऊन सर्व कुणबी समाज आणि सर्व इतर समाजांना न्याय द्यावा आणि जगद्गुरू तुकाराम महाराज हे सर्वांचे खरोखर महाराज होऊन गेले, या अशा महाराजावर आणखी कोणी काही असे अपशब्द बोलू नये करिता यांना तत्काळ कारवाई करून यांच्यावर गुन्हे दाखल करावे असे आम्ही SDO साहेबांनासुद्धा निवेदन दिले आणि इथं पोलीस स्टेशन मूर्तिजापूरला सुद्धा निवेदन देण्यात आले.
यावेळी वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष सुनील सरदार, अकोला जिल्हा परिषद सभापती योगिता रोकडे, ज्येष्ठ नेते प्रधान गुरुजी, माजी तालुकाध्यक्ष पंडित वाघमारे, योगिता वानखडे, कुरुम सर्कल प्रमुख गोवर्धन सिरसाट, सुमित जाधव, उज्ज्वल सोळंके, भास्कर मोहोड आदींसह सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी तालुकाध्यक्ष सुनील सरदार यांनी प्रशासनाला इशारा देऊन सांगितलंय की आपण धीरेंद्र शास्त्री विरुद्ध गुन्हे दाखल केले नाहीत तर सर्वत्र वाईट पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाही, याची जबाबदारी सर्वस्वी प्रशासनावर राहील. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtizapur.